नमस्कार मैत्रिणींनो, मी उज्ज्वला, उज्ज्वला रेसिपी मराठीमध्ये आज आपण बघणार आहोत इडलीची रेसिपी. इडली करताना ज्या मी काही महत्त्वाच्या टिप्स सांगणार आहे त्या नक्की फॉलो करा, म्हणजे कोणताही ऋतू असला तरी इथे तुमची इडली मऊ आणि लुसलुशीतच होणार. त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर आपण इथे प्रथम इडलीचे बॅटर तयार करून घेणार आहोत. त्याकरता इथे मी उडदाची डाळ घेतली. ज्या भांड्याने आपण उडदाची डाळ मोजली त्याच भांड्याने ते आपल्याला तांदूळ देखील मोजायचे. तर इथे मी छोटं पातेलं आहे ते घेतले, तुम्ही वाटीचे प्रमाण देखील घेऊ शकता. तर इथे मी तांदूळ स्वच्छ करून घेतले. तर आता आपली इडली मऊ होण्यासाठी यामध्ये आपण घालणार आहोत मेथीचे दाणे. तर इथे मी पाऊण चमचा मेथीचे दाणे घेतलेत. तर इथे मी एक भांडं उडदाची डाळ घेतली, एका भांड्यामध्ये आपण ती काढून घेऊयात. ज्या भांड्याने ते आपण डाळ मोजली त्याच भांड्याने ते आपल्याला 2 भांडी तांदूळ घ्यायचे. तर इथे इडली करण्यासाठी आपल्याला रेशनचा तांदूळ वापरायचा आहे, तो नसेल तर कोणताही साधा तांदूळ वापरायचा. फक्त इथे आपल्याला इंद्रायणी तांदूळ वापरायचा नाही. चिकट तांदूळ वापरला तर इथे इडली देखील आपली चिकट होईल, त्याकरता आपल्याला साधा तांदूळ वापरायचा आहे. तर इथे आपल्याला टोटल 2 पातेले तांदूळ मोजून घ्यायचे. इथे तुम्ही वाटीचे प्रमाण देखील घेऊ शकता. एक वाटी उडदाची डाळ असेल तर त्याला 2 वाट्या आपल्याला तांदूळ घ्यायचे. तर इथे मी 2 पातेले तांदूळ काढून घेतले. तर डाळ आणि तांदूळ आपल्याला पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचे. तर तांदूळ भिजवतानाच आपण यामध्ये घालणार आहोत पाऊण चमचा मेथीचे दाणे. मेथीचे दाणे मिक्स झाले की यामध्ये पाणी घालून 5 मिनिटे आपल्याला हे तांदूळ भिजत घालायचे. तांदूळ भिजवल्यामुळे इथे आपली इडली पांढरा शुभ्र तयार होते आणि चवीला देखील छान लागते. तर इथे मी हे तांदूळ 5 मिनिटं भिजत घालून 2 पाण्याने स्वच्छ धुवून घेते. तर इथे मी 2 पाण्याने तांदूळ स्वच्छ धुवून घेतल्यानंतर आता हे आपण तांदूळ भिजत घालणार आहोत. तर यामध्ये बुडेल इथपर्यंत आपल्याला पाणी घालायचे आहे. भांडं अगदी थोडंसं रिकामं पाहिजे इथपर्यंत आपल्याला यामध्ये पाणी घालायचे आहे. आता यावर झाकण ठेवून हे आता आपण साईडला ठेवून देऊयात. इथे आपण डाळ देखील वेगळी भिजवणार आहोत. तर डाळ फक्त आपल्याला एकाच पाण्याने धुवायची, जो कोणता भिजवल्यानंतर आंबटपणा आहे तो तसाच राहील. त्याकरता इथे आपल्याला डाळ जास्त धुवायची नाही, अगदी एकदाच धुवून आपण ही भिजत घालणार आहोत. डाळ धुतल्यानंतर आता डाळ बुडेल इतपत आपल्याला यामध्ये पाणी घालायचे. तर अशा पद्धतीने जर तुम्ही डाळ आणि तांदूळ स्वच्छ धुवून भिजत घातले तर इडली देखील तुमची सॉफ्ट आणि स्पंजी तयार होईल. तर डाळ बुडेल इतपत मी यात पाणी घातले. आता यावर झाकण ठेवून ही डाळ आणि तांदूळ आपण 8 ते 10 तास भिजत घालणार आहोत. तर इथे मी दुपारी 1 वाजता तांदूळ भिजायला घातलेत. भिजवलेले डाळ आणि तांदळाचे भांडं आहे ते उबदार जागेवर ठेवायचे, म्हणजे डाळ आणि तांदूळ छान असे भिजले जातात.
8 तास झालेत. आता आपण यावरचे झाकण काढून बघूयात आणि हे तांदूळ आपल्याला आता दळून घ्यायचे.
तर इथे आपले तांदूळ छान असे भिजले गेलेत.
तर आपण डाळ भिजली का बघूयात. तर इथे आपली डाळ देखील छान मऊसर भिजली आहे. अगदी सहज त्याचा तुकडा होतोय, म्हणजे डाळ आणि तांदूळ आपले परफेक्ट असे भिजलेत. तर इडली मऊ होण्यासाठी यामध्ये घालणार आहोत आपण पोहे.
तर इथे पोहे आपल्याला अर्ध्या पातेल्याला थोडेसे कमी इतके पोहे घ्यायचे, एक मूठ पोहे घ्यायचे.
तर हे पोहे आपण तांदळात घालून मिक्स करून घेऊयात. थोडेसे ओलसर करून घ्यायचे. आता आपण जेव्हा इडलीचे तांदूळ वाटायला घेऊ तेव्हाच आपल्याला यामध्ये पोहे घालायचे. तर इथे तुम्ही पोहे स्वच्छ 2 पाण्याने धुवून यामध्ये घातले तरी चालेल. तर तांदळामध्ये 2 मिनिटे आपण हे पोहे भिजून घेऊयात. 2 मिनिटे झाले की आता मिक्सरचे भांडे घेऊन यामध्ये आपण तांदूळ बारीक करून घेऊयात. तर इथे मी तांदूळ काढून घेतले मिक्सरच्या भांड्यामध्ये. तांदूळ काढून घेतले, यामध्ये आता आपण पाणी घालायचे. तर हे पाणी मी उडदाची डाळ जी भिजत घातली होती त्याचं पाणी आपल्याला घालायचे. थोडं थोडं पाणी घालून आता हे आपण तांदूळ मिक्सरला फिरून घेऊयात. तर इथे मी मिक्सरला छान असं बारीक वाटण तयार करून घेतले. तर हे आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. तर हे बॅटर काढण्यासाठी इथे आपल्याला मोठं भांडं वापरायचे. तांदळाचे पीठ आपल्याला एकदम बारीक करायचं आहे. त्याच पद्धतीने इथे मी तांदूळ वाटून घेते. तर आपण उडदाची डाळ वाटून घेऊयात. तर यातलेच पाणी आपण वापरणार आहोत. पाणी घालून आता ही उडदाची डाळ आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. डाळ देखील आपल्याला बारीक वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर वाटलेली डाळ आहे ती आपण तांदळाच्या बॅटरमध्ये काढून घेऊयात. तर तुम्ही इथे डाळ आणि तांदूळ दोन्ही एकत्र भिजायला घातले तरी चालेल किंवा अशा पद्धतीने वेगवेगळे भिजायला घालायचे, म्हणजे इडली इथे आपले छान अशी मऊसर तयार होईल. तर उडदाची डाळ चिकट असते, ती लवकर बारीक होत नाही. तर इथे तुम्ही डाळ आणि तांदूळ दोन्ही मिक्स करून मिक्सरला फिरवून घेऊ शकता. तर इथे मी डाळ आणि तांदूळ दोन्ही मिक्सरला बारीक वाटण तयार करून घेतलं. तर हे आपण चमच्याने मिक्स करून घेऊयात. आता हे बॅटर करण्यासाठी आपल्याला इथे मोठंच खोलगट भांडं वापरायचं आहे. तर तयार झालेल्या बॅटरवर आपण झाकण ठेवून हे पीठ आपण आंबवण्यासाठी एक पूर्ण रात्र ठेवायचे. तर हे मिश्रण आपल्याला उबदार जागेवर ठेवायचे. उन्हाळा असले तर पटकन हे बॅटर आंबवलं जातं. तर सकाळ झाली आहे. तर तुम्ही इथं बघू शकता बॅटर आपलं छान असं फुललं आहे. तर हे पीठ उन्हाळा असला तर अगदी 4-5 तासात आंबवलं जातं, पण हिवाळा पावसाळा असेल तर पूर्ण रात्र हे पीठ आपल्याला आंबवण्यासाठी ठेवायचे. तर इथे तुम्ही बघू शकता पिठाला छान अशी जाळी आली. परफेक्ट असं पीठ आपलं इथे आंबवलं. आता हे आपण सर्व चमच्याने मिक्स करून घेऊयात.
तर हे आपल्याला चमच्याने छानपैकी फेटून घ्यायचे. आता तयार पिठापासून आपण इथे इडली, डोसा, उत्तप्पा देखील करू शकतो. तर आता आपण इडलीसाठी थोडेसे पीठ एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. राहिलेले पीठ इथे तुम्ही फ्रीजमध्ये देखील ठेवून एक दिवस वापरू शकता. तर इथे मला इडलीसाठी जेवढे पीठ हवे तेवढे मी एका भांड्यामध्ये काढून घेते. तर तयार पिठाची आपण आता इडली तयार करायला घेऊया. तर हे बॅटर खूपच घट्ट वाटतं, तर यामध्ये आपण अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी घातलं की यामध्ये आता आपण चवीनुसार मीठ घालूया. तर यामध्ये आपल्याला अगदी एक चिमूट सोडा घालायचा आहे. सोडा जर जास्त झाला तर इथे आपल्या इडल्या पिवळ्या होतील, त्याकरता अगदी चिमूटभर सोडा यामध्ये घालायचा आहे. आता हे सर्व आपण मिक्स करून घेऊयात. तर उन्हाळा असेल तर यामध्ये सोडा वापरायचा नाही, फक्त हिवाळा आणि पावसाळ्यामध्ये आपल्याला यामध्ये सोडा घालायचा आहे. तयार झालेल्या बॅटरच्या आता आपण इडली तयार करून घेणार आहोत. त्याकरता इथे इडली पात्राला सर्व बाजूने आपण तेल लावून घेऊयात. तर ह्या भांड्यांमध्ये एक एक थेंब तेल टाकलं की आपण अशा पद्धतीने टिश्यू पेपरने सर्व तेल पसरून घेऊयात. तर इडली पात्रामध्ये मी एक एक थेंब तेल टाकून सर्व बाजूने टिश्यू पेपरने पसरून घेतले. आता यामध्ये तयार केलेले इडलीचे बॅटर आहे ते काढून घेऊयात. तर यामध्ये अगदी अर्धा अर्धा चमचा आपल्याला तयार केलेले इडलीचे बॅटर घालायचे. तर इथे मी सर्व भांड्यांमध्ये बॅटर काढून घेतले. आता हे इडली आपण वाफवून घेणार आहोत. त्याकरता इथे मी इडली पात्रामध्ये एक ग्लास पाणी घातले. तर हे भांडे यामध्ये ठेवून घेऊयात. तर दुसरे भांडे ठेवताना जिथे आपल्याला इडलीच्या भांड्याला होल दिसतात त्या भांड्यावर आपण अशा पद्धतीने भांडे ठेवायचे, म्हणजे खालच्या भांड्याची होलमधून वाफ आली की वरची इडली अगदी सहज छानपैकी वाफवल्या जाईल. त्याकरता भांडे ठेवताना नेहमी असे भांडे ठेवायचे, म्हणजे इडली आपली छान अशी वाफवल्या जाईल. आता यावर झाकण ठेवून एक 10 ते 12 मिनिटे आपण ही इडली वाफवून घेऊयात. तरी ते आपल्याला गॅस हा मध्यम आचेवर करायचा आहे. इडली अगदी 10 ते 12 मिनिटेच आपल्याला वाफवून घ्यायची. जास्त वेळ वाफवली तर इडली आपले कडक होईल. तर 10 ते 12 मिनिटे झालेत. आता इडली झाली की बघूयात. इडली पात्रामधून ही सर्व भांडे आपण आता काढून घेऊयात. तर इथे आपण इडल्या सर्व भांड्यामधून काढून घेतल्यात. आता ह्या इडल्या आपल्याला एक 5 मिनिटे थंड करून घ्यायचे आहेत. त्यानंतर आता ह्या आपण चमच्याने किंवा सुरीने अलगद हाताने काढून घेऊयात. तर खूपच छान अशी सॉफ्ट आपली इथे इडली तयार झाली. पात्राला छान असं तेल लावलं तर अगदी इडली आपली सहज निघते. तर इथे प्रत्येक वेळेस इडली वाफवताना त्याआधी भांड्याला तेल लावायचे, म्हणजे अगदी इडली आपली सहज निघते. आता इथे मी राहिलेल्या इडल्या देखील काढून घेते. अशा पद्धतीने ते आपल्या इडल्या तयार झाल्या. खूपच सॉफ्ट आणि पांढऱ्या शुभ्र अशा लुसलुशीत आपल्या इडल्या तयार झाल्या. इथे आपण पोहे आणि मेथीचे दाणे वापरलेत, यामुळे इडली खूपच सॉफ्ट अशी तयार झाली.
तर तयार झालेली इडली इथे तुम्ही चटणीसोबत किंवा सांबारसोबत देखील खाऊ शकता. आजच्या रेसिपीचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. चॅनलला लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद.